इडोळी येथील विद्यार्थ्यांनीच घरी स्थापनेसाठी तयार केलेल्या शाडूच्या मातीचे गणपती पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची घरोघरी केली स्थापना. हिंगोली तालुक्यातील इडोळी येथे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्यासाठी कार्यशाळा घेतली. यावेळी शिक्षणाधिकारी संदीप सोनटके, चित्रकार दिलीप धारवेकर, मुख्याध्यापक आत्माराम जाधव, अशोक देवकर, राजेश्वर पवार, उपसरपंच रामेश्वर टेकाळे, विठ्ठल जाधव, अंकुश पवार यांच्यासह गावकरी उपस्थित होते. या कार्यशाळेसाठी मुंबईच्या SR Dalvi I फाउंडेशनकडून शाडू माती पुरविण्यात आली. या कार्यशाळेत इडोळीच्या शाळेतील तसेच परिसरातील काही शाळांमधून सुमारे 275 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी चित्रकार धारवेकर यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षक, उपस्थित गावकऱ्यांना गणेश मूर्ती तयार करण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यानुसार सर्वांनीच गणेश मूर्ती तयार केल्या. यावेळी विद्यार्थ्यांकडून मूर्ती तयार करताना कोणाकडून गणपतीचे पोट मोठे होत होते, तर कोणी तयार केलेल्या गणपतीची सोंड लांब होऊ लागली, कोणाच्या गणेश मूर्तीचे कानच लहान होऊ लागले. मात्र धारवेकर यांनी विद्यार्थ्यांना केलेल्या मार्गदर्शनानंतर विद्यार्थ्यांनी आकर्षक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. यावेळी उत्कृष्ट गणेश मूर्ती तयार केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिकही देण्यात आले. दरम्यान शाळेमध्ये अतिशय आल्हाददायक वातावरणात विद्यार्थ्यांनी गणेश मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला. तब्बल 3 तास चाललेल्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या गणेश मूर्ती घरोघरी स्थापन करण्यात आली आहे. पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचाही निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. शिवाय प्रत्येक घरी विद्यार्थी गणेश मूर्ती जवळील निर्माल्य एकत्र करून त्या माध्यमातून खत तयार करणार असून सदर खत शाळेच्या परिसरातील झाडांसाठी वापरले जाणार आहे.
गुण द्यायचे तुम्ही त्या गटाला. सर्व शिक्षकांना विनंती आहे की ते गुणदान तुम्ही द्यावं. जो गट बडबड करत आहे, तोंडातून आवाज ज्या गटाचा येत आहे, हा तिसरीचा गट, वंशचा गट, तुम्हाला 0 मार्क मिळाले. तोंडातून आवाज एकाचा नाही आला पाहिजे. आता म्यूट वर्ग दुसरीच्या मुली.